हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. कित्येकदा आपण खूप मेहनत करतो, पैसे कमावतो, पण हे पैसे जास्त दिवस टिकतच नाही. कधी आजारपण, कधी अनावश्यक खर्च, कधी कर्ज, कधी चोरी. पैशाला जणू पंखच लागलेत. म्हणून आज आपण जाणून घेणार आहोत एक सोपा पण प्रभावी उपाय, ज्यामुळे घरात पैसे स्थिर राहतात, तिजोरी भरलेली राहते आणि लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर सदैव राहते. आपल्यापैकी अनेक जण तक्रार करतात की कितीही पैसे आले तरी टिकतच नाही. महिन्याच्या सुरुवातीला पगार आला, पण दहा दिवसातच तो संपतो. घरात अचानक मोठे खर्च उभे राहतात, समस्या निर्माण होतात. कोणाच्या आरोग्यावर खर्च, कोणाच्या शिक्षणावर, तर कधी कर्जफेडीवर. काहींच्या बाबतीत तर पैसे येतात, परंतु अचानक चोरी होते किंवा हरवतात किंवा ते पैसे वाया जाणे असे प्रकार घडतात. तर तुमच्या आयुष्यात देखील असं काही होतंय का? यामागे केवळ दुर्लक्ष किंवा खर्चिकपणा कारणीभूत नसतो, तर घरातील नकारात्मक ऊर्जा आणि वास्तुदोषही मोठे कारण ठरतात. आता प्रश्न पडतो की पैसे कसे टिकवायचे? मित्रांनो, भारतीय परंपरेत अनेक छोटे छोटे उपाय सांगितले आहेत. यामध्ये काही मंत्रजप, काही वास्तुशास्त्राचे नियम आणि काही वस्तू ठेवण्याचे उपाय आहेत. आज मी तुम्हाला सांगणार आहे एक सोपी वस्तू, जी तुमच्या तिजोरीत ठेवल्यास पैसे स्थिर राहतात. ती वस्तू म्हणजे श्रीफळ म्हणजेच नारळ आणि हळदीने स्पर्श केलेले गणेश चित्र किंवा कोरलेले श्रीयंत्र. आता श्रीयंत्र तर प्रत्येकाच्या घरात असेलच आणि गणपतीचा फोटो तर असायलाच हवा. हा उपाय कसा करायचा, चला तर बघूया. गुरुवार किंवा शुक्रवार हा दिवस निवडा, कारण हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करा. घरातील तिजोरी, पैसे ठेवण्याची जागा किंवा कपाट साफ करा किंवा तुम्ही ज्या ज्या ठिकाणी पैसे ठेवता ती जागा स्वच्छ करा. तिथे थोडं गंगाजल किंवा पवित्र पाणी शिंपडा. तुमच्याकडे गोमूत्र असलं तर ते शिंपडलं तरीही चालेल. लाल किंवा पिवळा स्वच्छ कपडा अंथरा. त्या कपड्यावर एक श्रीफळ म्हणजेच नारळ ठेवा. त्या नारळावर हलकीशी हळद कुंकूची पूजा करा. तिजोरीत किंवा पैशाच्या कपाटात श्रीयंत्र किंवा गणेशाचे पानावर कोरलेले चित्र ठेवा. तर लाल कपड्यातच का आपल्याला पैसे किंवा तिजोरीत लाल कपडाच का अंथरायचा आहे? तर लाल कपड्यामुळे चोरी होत नाही व पैसा दीर्घकाळ टिकतो, हेच यामागील कारण आहे. रोज तिजोरी उघडल्यानंतर मनात लक्ष्मी मंत्र म्हणा. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. तर काही बाबी आहेत ज्या लक्षात ठेवायच्या आहेत. श्रीफळ सहा महिन्यांनी बदलावे. जुने श्रीफळ पाण्यात विसर्जित करा किंवा पिंपळाखाली ठेवा. हा उपाय करताना श्रद्धा आणि विश्वास ठेवणे फार महत्त्वाचे आहे.
हा उपाय केल्याने तुम्हाला अनुभवायला मिळतील काही फायदे, तर ते पुढील प्रमाणे. घरात पैशाची चळवळ वाढेल, पैसा टिकतो आणि अनावश्यक खर्च थांबतो. घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. लक्ष्मी मातेची कृपा मिळते. व्यवसाय, नोकरी किंवा शेतीत प्रगती होते. घरात समाधान आणि शांती निर्माण होते. अनेकांनी हा उपाय करून पाहिला आणि आश्चर्यकारक बदल अनुभवले आहेत. कुणाच्या घरी सतत पैशाचा अपव्यय होत होता, त्यांनी तिजोरीत श्रीफळ ठेवले आणि काही महिन्यातच आर्थिक स्थैर्य आले. एका व्यापाऱ्याच्या घरी नेहमीच कर्ज असे. हा उपाय केल्यानंतर व्यापारात अचानकच नफा वाढला. एका आईने आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी पैसे टिकावेत म्हणून हा उपाय केला आणि खरोखरच तिजोरीतले पैसे सहज संपेनासे झाले. मित्रांनो, पैसा हा जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे, पण पैसा केवळ मेहनतीनेच नाही तर सकारात्मक ऊर्जा आणि देवी लक्ष्मीच्या कृपेनेही टिकतो. म्हणून हा सोपा उपाय करा. हा उपाय करणे कठीण नाही. तिजोरीत श्रीफल म्हणजेच नारळ, श्रीयंत्र किंवा गणेशाचे प्रतीक ठेवा. पैसे टिकून राहील, आनंद नांदेल, घरात सुखसमृद्धी नांदेल आणि समाधान वाढेल. जर तुम्हाला हा उपाय उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला तुमच्या मित्र नातेवाईकांशी जरूर शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. तसेच कथा, कादंबरी, धार्मिक माहिती, पूजापाठ इत्यादी विषयी माहिती मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. लक्षात ठेवा, श्रद्धा, विश्वास आणि सकारात्मक विचार हेच खरे धन आहे. याशिवाय दुसरे धन नाही. धन्यवाद.